सांगले येथील दादासो रामचंद्र चौघुले वर्ष पंचावन्न यांना मुलांच्या प्रेमप्रकरणातून मुलीच्या नातेवाईकांनी इलेक्ट्रिक खांबाला दोरीनं बांधून लाथाबुक्की आणि मारहाण केली आहे त्यामध्ये वडील मयत झाले आणि याबाबत बारा जणांवर गुन्हा नोंद झाला आहे यापैकी सात जणांना अटक केली असून अन्य पाच जणांना शिराळा पोलीस शोध घेत आहेत याबाबत राजश्री दादासाहेब चौघुले यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे मयत दादासाहेब चौघुले यांचा मुलगा गणेश याने संशयित आरोपी सुरेश महादेव पाटील यांच्या मुलीला बुधवारी पहाटे प्रेम प्रकरणातून दादासाहेब चौघुले यांचा मुलगा गणेश यानं संशयित आरोपी सुरेश महादेव पाटील यांच्या मुलीला बुधवारी पहाटे प्रेम संबंधातून पळवून नेले त्यानंतर दादासो चौघुले आणि त्यांची पत्नी राजश्री पहाटे मोटरसायकलवरून जनावरांचं दूध काढण्यासाठी धनटेक वसाहत येथील जनावरांच्या शेडवर गेले दादासाहेब चौघुले यांचे शेड आणि पाटील यांचे राहते घर जवळजवळ आहेत दादासाहेब चौगुले दूध काढण्यासाठी आल्याचं समजताच सुरेश पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी दादासाहेब चौगुले आणि त्यांच्या पत्नीला आमची मुलगी तुमचा मुलगा घेऊन गेला ते कुठे आहेत हे सांगा त्यावेळी त्यांनी आत्ताच आलो आहे आम्हाला माहीत नाही असं सांगितलं त्यावेळी सुरेश पाटील आणि अन्य पाच जणांनी त्यांना विद्युत खांबाला बांधून लाथा बुक्क्यांनी मारहाण केली मारहाणीनंतर दादासाहेब चौगुले बेशुद्ध अवस्थेत पडले त्यानंतर पाटील कुटुंबियांनी त्यांना येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं त्यावेळी त्यांना पुढे घेऊन जाण्याचा सल्ला देण्यात आला त्यानंतर शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल केलं मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं सदर घटना समजता दादासाहेब चौघुले यांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याच्या आवारात आणि उपजिल्हा रुग्णालय आवारात सकाळपासून गर्दी केली होती संशयितांना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता रात्री उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करत आहेत तेजवार्ता न्यूज नेटवर्क सांगली यामध्ये मांगले गावातील मयत दादासू चौगोले यांचा मुलगा आणि आरोपी सुरेश पाटील यांची मुलगी हे लग्न करण्यासाठी काल पळून गेले होते त्यामुळे मुलीचे वडील सुरेश पाटील आरोपी आहेत यांनी व त्याच्या नातेवाईकांनी मुलाचे वडील दादासू चौगोले यांना त्यांच्या घरासमोरील इलेक्ट्रिक खांबाला सिमेंटच्या खांबाला जुने बांधून माझी मुलगी कुठे गेली आहे तिला घेऊन ये यासाठी त्यांना इलेक्ट्रिक खांबाला डांबून हाताने मारहाण करून शिवे केली होती यामुळे त्याचे सरो यामध्ये आरोपीचे सोबत त्यांचे नाते पण होते त्यानंतर मैताची पत्नी या राजश्री चौरे या सुरेश पाटील यांना विनोदी करत होते की माझ्या पतीला सोडा त्रास होते त्यानंतर त्यांनी सोडल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागले नाही मांगलेतील खासगी दवाखान्यात उपचाराला निघून गेले तेथील डॉक्टरांनी त्यांना ते सरकारी दवाखान्यात देण्यासाठी सांगितलं तिथून तुमची शिराळा उपजिल्हा रुग्ण रुग्णालय येथे आहे डॉक्टरांनी तेथील ब्रॉड डेड असं घोषित केलेलं आहे यामध्ये आम्ही सात आरोपींना अटक केले असून पुढील तपास करीत आहोत या तपासामध्ये यातील मुलगा आणि मुलगी जे पडून गेले होते त्यांनी मुली नेऊन शेटन केलं दोघांनी मुली नेऊन मुलाने की आम्ही आनंद येथे काल लग्न केलेले आहे सिशीने समर्जीने लग्न केलेले आहे आम्ही लग्न करून इकडे संध्याकाळी ते पाच साडेपाच्या आसपास आलेलो Thank <laughs> you.